नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहता SBP news. SBP news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कळंब चांडोली गटातून प्रीती थोरात ह्या विजयी झाल्या आहेत आणि ह्याच विजयाचा जयघोष करण्यासाठी चास मधील ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, आता प्रीतीताईंचा विजय हा फायनली झालेला आहे, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एकच आहे, आमची किंमत नाही कळाली कोणाला. आम्ही मोठे मोठे गार केले, फक्त आम्ही गंमत मध्ये. हा जो विजय आहे, हा सगळ्या गरीब जनतेचा विजय आहे सगळा हा. इथं काही कुणी असं लय मोठे पैसे वाले किंवा असा काही भाग नाहीये. फक्त विजय हा आमचा होता, राहील, राहणार. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
काय सांगाल या विजयाचं, कशा पद्धतीने तुम्ही आता आनंद सेलिब्रेट करताय, काय भावना आहेत?
प्रथम मी चास गावातील सर्व मायबाप गोर गरीब जनतेचे मनापासून स्वागत करतो, कारण का विरोधक उमेदवार हा आमच्याच गावचा होता. तरी पण मा प्रीतीताई थोरात हिला चास गावातून गोरगरीब जनतेने सर्वांनी तिला पत्रात घेतलं आणि लेकीला आहे भरपूर अशा बहुमतांनी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
काय झालं, तू आज भावनिक झाला एकदम?
नाही, मागच्या वेळेस आमचा थोडा पराभव झाला होता, त्याच्यानंतरला ते दुःख आता त्याच्यापेक्षा चास गावातून त्यांना मागच्या वेळेस 300-400 मतांचं लीड होतं, त्यावेळेस फक्त 7 ते 10 मतांचं काहीतरी लीड असं मला समजलेलं आहे. त्याच्यामुळं चास गावची जनता ही पूर्णपणे प्रीती थोरातीच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि हा विजय सर्वसामान्य गोर जनता, खुराबणारी माणसं, शेतकरी वर्ग हा यांचा स्वतःचा आहे. पैशावाला एक पण नव्हता आमच्यासोबत. त्याच्यामुळं हा विजय पूर्णपणे गोरगरीब जनतेला मी समर्पण करतो आणि चासगावचा नक्कीच विकास होणार. पूर्ण कळंब चांडोली गट असेल, पूर्ण विकासाची कामे आम्ही सर्व ते तिचे भाऊ आहेत. प्रत्येक मित्र परिवाराने सुद्धा आमच्यासाठी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाची कामे ही आमच्या मार्गे आम्ही प्रीतीताईपर्यंत पोहोचवणार आणि बोलण्याची संधी आम्ही कोणालाच देणार नाही, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
आपण जर बघितलं तर प्रीती थोरात यांचे भाऊ भावनिक झाले. पैशापुढे कोणी मदत करायला त्यांना तयार नव्हतं, पण या विजयाने आज आपण म्हणू शकतो की मोठी चपराक दिली आहे. आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार. काय सांगाल, कशा पद्धतीने हा विजय झाला आणि कशा पद्धतीने तुमच्या चास गावाने प्रीतीताईंना लीड दिली?
हा विजय चासगावातील सर्वप्रथम गोरगरीब जनतेचा विजय हा आणि गोरगरीब जनतेने आज त्यांच्या लेकीला पुन्हा आपल्या पदरात घेतलंय. पाठीमागच्या वेळेस त्यांना समजून आलं की आपण काय चूक केली, म्हणजे त्यांनी 8 वर्ष अनुभव घेतला, त्याच्यानंतरच त्यांनी आता हा डिसिजन घेतला आणि चासगावची जनता ही संपूर्णपणे, म्हणजे चासगावचं वातावरण असं होतं की 1,500-1,500, 2-2 हजार रुपयांनी मताला पैसे वाटले, पण ही जनता मताला बोललेली नाही. ही फक्त व्यक्ती आणि तिचं काम याच्यावरती त्यांनी मतदान केलं आणि प्रीतीताईला त्यांच्या लेकीला त्यांनी नक्कीच पदरात घेतले.
आपण जर बघितलं तर मतामागे 1,500-1,500, 2-2 हजार रुपये वाटले, परंतु पैसे जरी मतदारांनी घेतले असतील तरी विजय हा प्रीती थोरात यांचाच झालाय, असं देखील चासमधील ग्रामस्थ सांगताना आपल्याला पाहायला मिळतं.